साक्री येथे आज भारत पाकिस्तान युद्धात असामान्य शौर्य गाजविणाऱ्या जवानांचे मनोबल उंचावण्यासाठी तसेच भारत पाकिस्तान युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी साक्री शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रविवार मे अकरा रोजी सकाळी आठ पूर्णांक तीस शतांश वाजता ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज वाचनालयापासून सुरुवात होऊन गोल्डी टी स्टॉल, बसस्थानक, बाजारपेठ मार्गे तहसील कार्यालयाकडे मार्गस्थ झाली. या रॅलीत विविध वयोगटांतील नागरिक, विद्यार्थी, तरुण आणि महिलांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला होता. सर्वांच्या हाती तिरंगा होता आणि भारत माता की जय, वंदे मातरम अशा देशभक्तीपर घोषणांनी सारा परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक समाजसेवक, युवक संघटना आणि जनतेच्या सहकार्याने करण्यात आले होते. रॅलीची सांगता छत्रपती शिवाजी महाराज वाचनालयाजवळ करण्यात आली. संपूर्ण कार्यक्रमात अनुशासन, उत्साह आणि देशभक्तीचे विलक्षण वातावरण अनुभवायला मिळाला.
भारत माता की.
टूटने ना दो भारत का विश्वास.
पेहलगाममध्ये जो आतंकवादी हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये जे काश्मीर आणि पेहलगाम पर्यटक पर्यटन पाहण्यासाठी जे पर्यटक आलेले होते त्या त्या पर्यटकांना आतंकवादी आतंकवादींनी त्यांना सगळ्यांना एकत्र करून आणि त्यांचा जात धर्म म्हणजे तुम्ही हिंदू आहात का असं विचारून त्यांची निर्घृण अशी हत्या केलेली आहे.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या नंतर भारताने आपले सर्जिकल स्ट्राईक पाकिस्तानच्या बॉर्डरवर केले. त्याच्यामध्ये भारतीय सैन्यदल पाकिस्तानमध्ये चालू असलेल्या दहशतवादी हल्ल्यावर आणि पूर्णपणे आणि लक्ष्य जवानांनी पाकिस्तानवरती प्रयत्न केला.
या दुर्घटने या दुर्घटनेसाठी आम्ही सर्वांनी आम्ही सर्वांनी येथे आपल्या भारतीय जवानांनी सीमेवर त्या पाकिस्तानांना जसं त्यांच्या घरात जाऊन त्यांना जो मुंहतोड जवाब दिलेला आहे, त्यामुळे आम्ही आज ही शांतता रॅली काढलेली आहे की जेणेकरून आपले जे काही युद्ध चालू होते त्या जवानांना त्यांना त्यांचा प्रोत्साहन वाढावं आणि त्याकरता आम्ही आज ही शांतता रॅली काढलेली आहे.
ते सगळे हल्ले भारताच्या सैन्याने परतवून लावले आणि या दरम्यान भारतातील जनता ही सर्व एकजुटीने भारतीय सैन्याच्या आणि भारतीय सरकारच्या पाठीशी आहे. ही भारताची एकता आहे. हा अभिमान वाटतो की भारतीय सैन्यदल माझा भाऊ ब्रिगेडियर जितेंद्र मराठे हे कार्यरत आहेत. आणि आज काश्मीरच्या पाकिस्तान बॉर्डरवर माझा पुतण्या कॅप्टन सौरभ मराठे हा आपले देश पाकिस्तानाशी दोन हात करत आहे.
खरोखरच हा जो आतंकवादी हल्ला झालेला आहे तो एकदम निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि आज आमच्या महिला, आम्ही हिंदू समाजातील सगळ्या महिला आणि आमचं एक एक कुंकू म्हणजे आमचं एक सिंदूर म्हणजे आमचं एक सौभाग्यवतीचं लेणं असतं आणि त्यांनी फक्त आमच्या सौभाग्यालाच त्यांनी तडा दिलेला आहे.
साक्रीकर म्हणून आपल्याला याचा अभिमान असला पाहिजे आणि आम्ही नुसतंच घोषणा देऊन भारताच्या समर्थन करत नाही, तर प्रत्येक मिलियन सुद्धा आमचे सुपुत्र लढत आहेत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि खरोखरच आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी याला मुंहतोड आणि आपल्या भारतीय जवानांनी मुंहतोड असा त्यांना जवाब दिलेला आहे आणि पाकिस्तानामध्ये घुसून त्यांनी असा हा जो भारतावर हल्ला केलेला आहे त्याचं एक जबरदस्त असं त्यांना एक उत्तर दिलेलं आहे, जेणेकरून आता पाकिस्तान नव्हे तर इतर कोणताही देश भारतामध्ये असा आतंकवादी हल्ला करणार नाही. आणि आमच्या महिलांचं सौभाग्य हे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहे तोपर्यंत हे एकदम सुरक्षित राहील असे आम्हा सर्वांना वाटते. आणि आम्ही आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना.
आज साक्री शहरामध्ये सर्व साक्रीच्या सर्व समाज बांधवांकडनं तिरंगा रॅली काढण्यात आलेली होती. या रॅलीचा उद्देश एकच, या आपल्या भारताच्या सीमेवर ज्या पाकिस्तानाने बावीस तारखेला जो हल्ला केला, ज्या बावीस तारखेला आपले जे भारतीय नागरिक मारले त्याच्या बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं आणि ऑपरेशन सिंदूर नंतर जी एक प्रकारचं युद्ध सुरू झालं, त्या युद्धासाठी आपल्या जवानांच्या पाठीशी पूर्ण जनता, पूर्ण जाती धर्माचे लोक एकत्र त्यांच्या पाठीशी आहे. आपण नेहमीच गेल्या बावीस तारखेनंतर जे आपल्याला एकीकडे वाटायचं की आपला भारत हा विविध समाजामध्ये विविध धर्मामध्ये वाटला गेला आहे, पण बावीस तारखेनंतर असं कुठेही तुम्हाला दिसायला बघायला मिळालं नाही की आपला समाज कुठं वाटला गेला किंवा आपला धर्म कुठं. सगळ्यांचा धर्म एक म्हणजे तो म्हणजे इंडियन आणि तो म्हणजे भारतीय आणि तो म्हणजे हिंदुस्थानी. हा सर्वांचा धर्म सगळ्यांनी दाखवून दिला. आज साक्री शहरामध्ये आम्ही जी रॅली काढली या रॅलीला सर्व लोकांनी मनापासनं प्रतिसाद दिला आणि आम्ही बॉर्डरवर तर जाऊन लढू शकत नाही, पण बॉर्डरवर जे लढताय त्यांच्यासाठी अहोरात्र आम्हाला ज्या ज्या प्रकारे उभं राहता येईल असं आम्ही स- या भारताचे नागरिक म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काश्मीर हो या कन्याकुमारी, भारत माता एक हमारी. मिले सुर मेरा तुम्हारा, वो सुर बने हमारा. जो भारतावर जो दहशतवाद्यांनी जो हल्ला केला, हा दहशतवाद नष्ट करण्यासाठी आपण ऑपरेशन सिंदूर ही मोहीम ही आपण राबवलं आणि आपले जे भारतीय सैनिक आहेत यांना पाठबळ मिळावे, यांना एक आशीर्वाद मिळावा, यांना शक्ती मिळावी, यासाठी या देशात ठिकठिकाणी आज या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या तिरंगा रॅलीत आपण सर्वजण जात, धर्म, वंश हा सर्व भेद विसरून आपण शेवटी भारतीय आहोत.
साक्री शहर के अंदर जो रैली निकाली गई है पाकिस्तान के विरोध के अंदर, ये पाकिस्तान हरामखोर, ये हमेशा दहशतवादी हल्ले करता है, लेकिन ये हिंदुस्तान के अंदर सभी जाति धर्म के लोग रहते हैं। यहाँ सिख, क्रिश्चियन, ईसाई, हिंदू, मुस्लिम, सभी जाति धर्म के लोगों की ताकत इसे मालूम नहीं है। ये पाकिस्तान कमबख्त हर वक्त दहशतवादी हमले करता है, लेकिन यहाँ हिंदुस्तान है। ये ये हरामखोर पाकिस्तान, ये हिंदुस्तान की ताकत अभी तुझे मालूम नहीं है। ये तो अभी तेरे को नमूना दिखाया गया है, लेकिन तू अगर अभी रुका नहीं और दहशत दहशतवादी हमले अगर तूने रोका नहीं तो तू तेरा नाम और निशान इस दुनिया से मिट जाएगा। ए ये हिंदुस्तान है, यहाँ यहाँ के यहाँ पर गीता भी पढ़ी जाती है, कुरान भी पढ़ी जाती है। इसीलिए कहने वाले ने क्या खूब कहा है, चेहरे नहीं इंसान पढ़े जाते हैं, मजहब नहीं ईमान पढ़े जाते हैं। पूरी दुनिया के अंदर भारत एक ऐसा देश है जहाँ गीता और कुरान एक साथ पढ़े जाते हैं, जहाँ गीता और कुरान एक साथ पढ़े जाते हैं। यही
आवाज ते थोडा तेरा भाषण तर ते व्हायरल करणार बाबा.
पाकिस पाकिस्तान सोबत जे युद्ध चालू होता ते युद्ध पाकिस्तानचे दहशतवादाविरोधात युद्ध होता.
थोडे ते थोडे नाही लगेच व्हायरल.
तर पाकिस्तानाचे दहशतवादी लोकांनी विचार करून घ्यायला पाहिजे की आमच्या देशाचे फक्त दोन दोन बेटी आणि दोन रागणी आणि दोन शेरणीनीच तुम्हाला माटी चाटायला लावून दिली. याच्यावरून विचार करा की आमच्या इथले दोन महिला आणि दोन देशातली बेटी जर जे करू शकते तर बाकीचे देशातले जवान काय करू शकते याचा विचार करायला पाहिजे पाकिस्तानाने.